Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
पुसेसावळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर एक व दोनच्या बालचमूंनी घेतला बाल बाजाराचा आनंद. सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात झालेल्या या बाल बाजारात चिमुकल्यांनी भाजीपाला, फळभाजी तर कोणी समोसा, चहा, बिस्किटे, ढोकळा इत्यादी स्वतः बनवलेले खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. या बाजारात खरेदीसाठी पालकांसह गावातील इतर चिमुकल्यांनीही हजेरी लावली होती. एकूणच या बाल बाजारास उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला भेटला. या बाल बाजाराच्या पाठीमागचा हेतू असा की शालेय शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांना आर्थिक चलनाची ओळख व्हावी, व्यवहार ज्ञानात भर पडावी, व्यवसाय संभाषण, नोट नाण्यांची ओळख मिळावी यासाठी हा बालबाजार भरवण्यात आला. ही माहिती प्राचार्य गौतम कोकाटे यांनी सांगितली. यावेळी विद्यमान सरपंच सौ सुरेखाताई माळवे, माजी सरपंच दत्तात्रय रुद्रुके, सुरेश बापू पाटील, विकास सेवा सोसायटीचे सचिव चेतन औंधकर तसेच इतर मान्यवर व कन्या शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक, शिक्षिका, पालक उपस्थित होते. पाहुयात हा बालबाजार.
आज अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शाळा नंबर एक आणि कन्या शाळा नंबर दोन या दोन्ही शाळांच्या संयुक्त विद्यमाने बालबाजाराचं आयोजन केलेलं आहे. या बालबाजारामध्ये आमच्या शाळेचे सर्व विद्यार्थी वेगवेगळे पदार्थ, खाऊचे पदार्थ, त्यानंतर खेळायचे पदार्थ, भाजीपाला आणि इतर सर्वच असे वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. याच्या माध्यमातून त्यांना अ, म, खरेदी विक्री, त्याच पद्धतीने अ, चलन, नाणी, करन्सी याचं ज्ञान मिळतं. त्याच पद्धतीने सुट्टे पैसे देणे या माध्यमातून ब- बेरीज आहे, वजाबाकी आहे, गुणाकार भागाकार या गोष्टींचं व्यवहारामध्ये कसं उ- उपयोजन करायचं याचं ज्ञान त्यांना नक्कीच मिळतं. त्याच पद्धतीने इथं आलेल्या अ, गोष्टींचं जो काही कचरा होत असेल त्या कचऱ्याचं व्यवस्थितपणे विस्थापन करणे, जो काही टाकाऊ कचरा आहे त्यामध्ये ओला कचरा, सुका कचरा याचं योग्य वर्गीकरण करून त्याचं विस्थापन करण्यास सुद्धा ज्ञान या ठिकाणी मुलांना आम्ही देण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून आमच्या पुसेसावळी गावचे अ, माजी उपसरपंच आदरणीय सुरेश बापू हे उपस्थित राहिले. तसेच माजी सरपंच आदरणीय रुद्रुके आप्पा, मा आपल्या गावच्या विद्यमान सरपंच सुरेखाताई माळवे, ग्रामपंचायत सदस्य देशमाने मॅडम, त्याच पद्धतीनं माळी मॅडम, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व अध्यक्ष, सदस्य या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. आणि सकाळपासून अगदी आठ वाजल्यापासून आता अकरा वाजत आल्या मोठ्या बाजारामध्ये उलाढाल चाललेली आहे. सुट्ट्या पैशाची थोडीशी चणचण भासते, ती आमच्या शिक्षकांच्या वतीनं आम्ही ती त्यांना देऊ करत आहे. धन्यवाद.
पुसेसावळी जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा व मुलांची शाळा, शाळा नंबर एक आणि शाळा नंबर दोन या शाळेच्या बाल बाजारात ह्या पटांगणात भरलेला आहे. तर ह्या शाळेचा ब म्हणजे सगळ्या बाल बाजार बाल विद्यार्थ्यांनी आपापल्या पद्धतीनं हातानं बनवून आणलेले पदार्थ मांडलेत, काय भाजीपाला मांडला आहे, असे सगळे उपक्रम ह्या शाळेने राबवलेले आहेत. आणि ही शाळा आता आपल्या भागात म्हटलं तर शाळा एक एक नंबरमध्ये चालू आहे आमच्या प्राथमिक शाळेची. आणि सर्व पालकांनी आपली मुलं शाळा प्राथमिक शाळेत पाठवावी. इतर इंग्रे हे ह्या सुविधांचा म्हणजे फुकट आहेत सगळं इथं, सगळे कपडे फुकट आहेत, शाळेत पुस्तकं फुकट आहेत, सगळे फुकट आहे. त्याचा लाभ सगळ्या पालकांनी घ्यावा. आणि शा आणि शाळेला आपण इथं सोयी केल्या, पुन्हा आर ओचं पाणी सगळं म्हणजे शाळेला शुद्ध पाण्याचे आर ओ बसवला आहे. सभा संडास बाथरूम चालले दोन्ही दोन्ही शाळेला दोन. शाळेची व्यवस्था चांगली आहे, शिक्षक चांगले आहेत. सगळ्या पालकांनी ही आपली मुलं प्राथमिक शाळेत पाठवावी असे आवाहन करतो आणि थांबतो.